भाग नऊ. दादांना पुढे वाचवेना. वही मिटून जड पावलांनी ते माघारी वळले. दिवा बंद करून खोलीबाहेर पडणार होते ते. इतक्यात अंग चोरून खाली पाहत येणारी नंदा त्यांच्यासमोर आली. तिचा अवतार पाहून ते मनात चरकले. तिचे केस विस्कटल्यासारखे दिसत होते. चेहरा भावशून्य भासत होता. पातळाचा पदर भिजल्यासारखा अंगाला लपेटून बसला होता. उशीर का गं झाला इतका? दादांनी शुष्क स्वरांनी विचारले. नक्षत्र पडलं होतं आज साऱ्यांच्या पायावर. एक मैत्रीण घरी असेल तर शपथ. मग म्हटलं दासबाबूंना फार दिवस भेटले नाही म्हणून माटुंग्याला गेले, पण ते तरी कुठं घरी होते. आज सारी मुंबईच घराबाहेर पडली होती म्हणायची. चोरांना खबर नसावी याची, नाहीतर दिवसा उजेडीच आपला धंदा सुरू केला असता त्यांनी. तसं नाही हो दादा, त्यांची दृष्टी चुकवीत नंदा कातर स्वराने उत्तरली. मगापेक्षा अधिक कोरड्या आवाजात दादा म्हणाले, आज पाऊसही पडलेला दिसतोय माटुंग्याला. हा सरता पाऊस फार लहरी. तिकडे महालक्ष्मीला अभिषेक करील, पण इकडे आमचा बाबुलनाथ मात्र कोरडा राहील. दादा सहसा रागवत नसत, पण ते रागवले म्हणजे त्यांच्या बोलण्याला चटकन उपरोधाची धार येई. फुटलेल्या काचेच्या कंगोऱ्यासारखी त्यांचा एक एक शब्द मग बोचत टोचत राही. नंदाला याचा चांगला अनुभव होता, त्यामुळे नजर वर करण्याचा धीर होईना तिला. काय बोलावे हेही कळेना. बेसूर झालेल्या गायकाने सुरेल होण्याचा प्रयत्न करावा तशी आपल्या आवाजाला मायाची डूब देत दादा म्हणाले, या उशिराबद्दल चांगली शिक्षा झाली तुला आज. त्यांच्या बोलण्याचा रोख नंदाला कळला नाही. ती गोंधळून त्यांच्याकडे पाहू लागली. हसण्याचा प्रयत्न करीत दादा म्हणाले, तुझं ते लाडकं गाणं लागलं होतं मगाशी रेडिओवर, पण तू कुठं होतीस घरात? कुठलं गाणं? आभाळ निवळले आहे हे ओळखून नंदाने प्रश्न केला. या तुमच्या अलीकडल्या गाण्यांच्या ओळी काही पटकन आठवत नाहीत बुवा आपल्याला. काय बरं आरंभ आहे त्याचा? हं, ओ साजना. ओ साजना बरखा बहारई या गाण्याची गोड सूर सहा वर्षांचे सहा समुद्र ओलांडून नंदाच्या कानात घुमू लागले. कॉलेजातल्या स्नेहसंमेलनाचा तो दिवस. पहिल्या वर्षातल्या अतिशय सुंदर दिसणाऱ्या वसुंधरा गुप्तने ते गाणे इतके सुरेख म्हटले होते की त्या गीताच्या तरल स्वरावर तरंगतच नंदा घरी परतली होती. त्या गाण्यांच्या मोहिनीमुळे वसुंधरेशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला होता तिने. पण वसू होती अबोल, आपल्याच नादात गुंग असणारी, स्वतःभोवती पिंगा घालीत राहणारी. तरीही तिच्या गोड गळ्याने वेडावून गेलेल्या नंदाने आग्रह करून तीन चार वेळा तिला घरी आणले होते. माईला वसू फार फार आवडली होती. ओ साजना हे गाणे तिने म्हणून दाखवले तेव्हा माई म्हणाली होती, आज तुझी दृष्टी काढायला हवी पोरी, नाहीतर.
पुढे लवकरच तिने कॉलेज सोडले. ती कोठे गेली कोण जाणे. ती पुन्हा आपल्याला भेटेल का? भेटली तर आपण म्हणू, वसू, ते गाणं म्हणत राहा गडेसारखी. कुठलं गाणं? इतक्यात विसरलीस? ओ साजना बरखा बहार आई. तुझ्या गोड सुरांच्या धुंदीत मला माझं सारं दुःख विसरून जाऊ दे. नंदा, अगं नंदा, जेवायला चल ना. माईच्या शब्दांनी नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली.